सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. माझे अस्तित्व माझे दत्त गुरु माऊली. माऊलींनो, चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. प्रत्येक मनुष्याच्या हृदयामध्ये भगवंत हा वास करत असतो. म्हणूनच तर मनुष्याला चालतं बोलतं मंदिर असेच आपण म्हणतो, नाही का? आता भगवंताच्या हृदयापर्यंत जर आपल्याला जायचे असेल तर आपला हा जो काही प्राण आहे, हा आपला जड देह आणि आपले वासनांनी भरलेले अंतःकरण, ह्या ज्या काही तीन पायऱ्या आहेत ह्या आपल्याला ओलांडून पुढे गेलो तर आणि परमेश्वराचे अखंड नामस्मरण जर आपण केले तर नामस्मरणाच्या साथीने हे आपल्याला सहज शक्य होईल. आपल्याला सर्वांना हे माहीतच आहे की नामस्मरण हे चार वाणीतून वाहत असते. ते म्हणजे वैखरी, मध्यमा, पश्चंती आणि परा. तर वैखरीमध्ये ज्यावेळेला नामस्मरण होते तेव्हा ते सूक्ष्म होऊन नंतर मध्यमेमध्ये जाते आणि त्या ठिकाणी नामस्मरणाचे सतत स्पंदन होत असते. मध्यमेमध्ये जेव्हा आपले नाम स्थिर होते तेव्हा आपण त्याचे मनन आणि चिंतन करून आपले जे काही अंतःकरण आहे ते या परमेश्वराच्या नामस्मरणाने व्यापून जाते आणि त्यानंतर हे परमेश्वराचे नाम पश्चंतीमध्ये प्रवेश करते. इथे आपल्या मनाचे जे काही विकार आहेत ते कळत नकळतपणे क्षीण होतात आणि मनुष्य हा नामस्मरण करता करता स्वतःला क्षणभर का होईना विसरतो आणि क्षणभर का होईना मनुष्याच्या हृदयामध्ये त्याला परमेश्वराचे दर्शन होते. आणि हा जो काही परमेश्वराच्या दर्शनाचा निर्लेप आनंदाचा अनुभव आहे तो फक्त आणि फक्त नामस्मरणातच येतो. नामस्मरण जेव्हा परेत जाते, पण जर नामस्मरणकरताना मनुष्याची शक्ती जर कमी पडली तर मनुष्य पुन्हा परेमधून पश्चंतीमध्ये येतो आणि ही जी काही प्रक्रिया आहे या प्रक्रियामध्ये तो क्षणभर का होईना त्या परमेश्वराच्या दारामध्ये उभे राहतो असेच म्हणावे लागेल, नाही का? तर आता ज्या काही चार मुक्ती आहेत त्याच्या आध्यात्मिक अवस्था कशा आहेत ते आपण पाहूयात. तर कुठल्या ह्या चार मुक्ती, त्या म्हणजे सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. आपल्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत त्या सर्व त्या परमेश्वराच्या इच्छेनेच घडत आहेत ही जर आपण भावना ठेवून जगलो आणि आपल्या आयुष्याबद्दल आपण कुठलीही तक्रार केली नाही तर हीच झाली सलोकता.
त्यानंतर नामस्मरण जेव्हा मध्यमेमध्ये स्थिर होते तेव्हा आपल्याला असे वाटते की आपण त्या परमेश्वराच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आणि जर हा विश्वास जर यत्किंचितही थोडासा डळमळीत झाला, परंतु आपण पुन्हा कष्टाने जर आणखी पुढे गेलो नामस्मरणामध्ये, तर परमेश्वर हा आपल्या अंतर्मनातच आहे याची आपल्याला खात्री वाटायला लागते आणि हीच म्हणजे समीपता. नामस्मरण जेव्हा पश्चंतीत शिरते त्यावेळेला मनुष्याचा जो सूक्ष्म देह आहे तो त्या परमेश्वराने व्यापला जातो. आपल्या देहामधल्या ज्या काही वासना आहेत, जे काही विकार आहेत ते त्या परमेश्वराच्या भोवती राहतात आणि मग परमेश्वराच्या अनुसंधानात आपण जरा सुद्धा हलत नाहीत. आणि ही जी काही अनुसंधानाची पूर्णावस्था आहे ती म्हणजेच स्वरूपता. आता सायुज्यता म्हणजे काय, तर ज्यावेळेला आपले नामस्मरण हे अनुसंधानाने परिपक्व झालेले असते त्यावेळेला मनुष्याचा जो काही मीपणा आहे, अहम आहे, तो उरतच नाही आणि त्याचे अखंड नामस्मरण चालू असते आणि मग त्याच्या हृदयामध्ये आपोआप परमेश्वर प्रगट होतो. त्यामुळे साधक हा भगवत स्वरूप होऊन तो जीवनमुक्त होतो आणि हे केवळ आणि केवळ त्या परमेश्वराच्या नामस्मरणानेच साध्य होते. अखंड नामस्मरण केल्यामुळे आपले प्रत्येक कर्म जे काही आहे त्यामध्ये पुण्याचाच संचय होतो आणि नामस्मरणामुळे आपले जे काही पाप आहे त्या पापाचा क्षय होऊन पुण्याचा असाधारण असा संचय होऊ लागतो. आता नामस्मरणाचा हा जो काही मार्ग आहे हा वेदशास्त्रांनीही अशा प्रकारे स्पष्ट केला आहे की ते म्हणतात की आपला हा जो काही संसार आहे हा केवळ बाह्यांगाचा विषय असल्यामुळे परमेश्वराच्या जेव्हा आपण भक्ती करतो, परमेश्वराचं जेव्हा आपण नामस्मरण घेतो त्यावेळेला ह्या कुठल्याही संसाराच्या ज्या गोष्टी आहेत त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये, त्याच्या भक्तीमध्ये अजिबात आड येत नाहीत. पण भगवंताचे नामस्मरण हा मात्र एक अंतराचा, एक अंतरंगाचा विषय आहे. त्यामुळे मनुष्याने संसार तर करतच राहावा, पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची आसक्ती धरू नये आणि सतत आपल्या जिभेला या नामस्मरणाचा चाळा ठेवावा आणि यामध्ये चिकाटीने नामस्मरणाचा अभ्यास जर आपण करत राहिलो तर आपल्याला नक्कीच अनुसंधान मिळते. परमेश्वराच्या अस्तित्वाची प्रचिती आपल्याला अशा प्रकारे येते की ज्या ठिकाणी नामस्मरण आहे तिथे तो परमेश्वर आहेच आहे आणि ज्या ठिकाणी परमेश्वर आहे तिथे भक्त असणारच, कारण परमेश्वर हा नामस्मरणापासून कधीच दूर राहू शकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.